नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता एक जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्या Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं एकत्र येण्याचा योग आलेला असून नियतीने कितीही आता त्या दोघांना एकमेकांची साथ दिलेली असते. आता लावण्य असो, राकेश असो, यांनी कितीही आता ह्या अर्णव आणि ईश्वरी या दोघांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला असेल, त्यासाठी अनेक काही असे डाव रचले असतील, परंतु आता सर्वजण ते डाव आपापल्याच तोंडावर पडतात. कारण आता ईश्वरी आणि अर्णव नियतीने कोणत्या ना कोणत्या मार्गाने एकत्र येत असतात, त्यांचे मन एकमेकांशी जुळत असतात, जी काही दुरी त्यांच्यामध्ये निर्माण होत असते आणि त्या दुरीतूनच मात्र आता त्यांना एकमेकांची अगदी ओढ लागायला सुरुवात होते, एकमेकांबद्दल जाणीव होते आणि एकमेकांचा जो काही मनातील गैरसमज आहे तर तो आता ह्या एकत्र येण्याने दूर होत असतो. कारण अर्णव सर अगोदर ईश्वरीला खूप असे भांडखोर, चिडकं, चिडका बिब्बा असे वगैरे काहीतरी त्यांनी गैरसमज करून घेतला होता. जेव्हा ते एकमेकांच्या समोर यायचे तर एकमेकांशी अगदी भांडणाने त्यांची सुरुवात व्हायची. तेव्हा मात्र आता मित्रांनो, आता एक असं की ईश्वरीने रिझाईन केलेलं असतं आणि आता मात्र ती जॉब सोडून आता घरी गेलेली असते. तर अर्णवची अवस्था अशी होते की कधी मी ईश्वरीला भेटायला जाईन, काही झालं तरी मला ईश्वरीला भेटायला हवं. आणि त्याचाच योग म्हणजे आता राकेशने इतका प्लॅन करूनसुद्धा शेवटी सुप्रियाला आणण्यासाठी तेथे ऐनवेळेस आता अर्णव येऊन पोहोचतो आणि अर्णव इतका चांगला ईश्वरीचा बॉस आहे हे ऐकल्यानंतर मात्र आता सुप्रियाला खरंच खूप आनंद वाटतो आणि आता अर्णवलासुद्धा भेटून सुप्रियाला आनंद होतो, कारण सुप्रियाच्या रूपात त्याला एक आपली आई भेटल्याचा आनंद मिळालेला असतो आणि तो हा जीवनातील खरंच खूप जवळचा आनंद त्याने मानलेला असतो. कारण आता सुप्रिया आली म्हणून आता अर्णव आणि ईश्वरी यांच्या नात्याला एक घट्ट असं धरून ठेवणारं काहीतरी हक्काचं कोणीतरी आलेले आहेत असे मात्र त्यांच्या नात्यामध्ये अगदी त्यांना जाणीव होते. तेव्हा आता ईश्वरी अर्णव सरांचा खूप असा रागराग करत असते, परंतु आता ती अर्णवच्या चेहऱ्यावर मात्र दाखवत नाही की तिच्या मनात आता अर्णवविषयी किती प्रेम आहे. परंतु जेव्हा सुप्रियाने सांगितलेलं असतं की हे बघ, अर्णव सर किती चांगले आहेत, कारण कायम मला ईश्वरी तुमचे कौतुक सांगत असते, फोनवर प्रत्येक वेळीस ती तुमचंच सर्व काही मला सांगत असते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ही तर आपल्याबरोबर जे काही आहे ते फक्त भांडणाचा विषय काढते आणि मागे माझं इतकं कौतुक करत असेल हे मला माहिती नव्हते. तेव्हा आता सुप्रियाने असं सांगितल्यानंतर अर्णवच्या मनातील सर्व काही गैरसमज मिटतो. तो म्हणतो की खरंच आता ईश्वरी आपल्याबद्दल किती चांगला विचार करते आणि ईश्वरीची आईसुद्धा खरंच किती प्रेमळ आहे, अगदी निरागस, अगदी सेम आपल्या आईसारखी. तेव्हा आता अर्णव तो मिठाईचा बॉक्स घेऊन घरी आलेला असतो. तेव्हा आता आजीलासुद्धा इतका आनंद होतो, कारण आत्तापर्यंत अर्णव इतका कधीही इमोशनल झालेला नव्हता. कारण असे कोण आहे की ईश्वरीची आई की तिचं म्हणजे अर्णव तिला भेटल्यापासून इतका व्यवस्थित अगदी इमोशनल झाला, त्याला आपल्या आईची आठवण कायम येते, परंतु इतकी आठवण अगदी हर्ट होणारी आत्तापर्यंत आली नव्हती. त्यामुळे आता मात्र आपल्यालासुद्धा भेटायला हवं की नक्की कोण आहे ते. म्हणून आता आजीसुद्धा ईश्वरीच्या आईला भेटण्याचं ठरवते. तेव्हा आता आजी म्हणते की अविनाश, आपण एक काम करू, ईश्वरीला, ईश्वरीच्या आईला आणि नम्रतालाच इकडे बोलावून घेऊ. तेव्हा आकाश म्हणतो की हो ना आजी, मला तर तेच वाटतं. काम कर, आपल्या घरामध्ये काहीतरी असा कार्यक्रम ठेव, म्हणजे त्या नक्की कार्यक्रमाला येतील. तेव्हा आता आजी म्हणते की अरे ही तर चांगलीच आयडिया आहे, मग आपण एक काम करू, आपण मात्र आता त्या द तिघींना बोलवण्यासाठी आपल्या घरी काहीतरी असा कार्यक्रमच ठेवूयात. तर आता अविनाश मामा म्हणतो की हो हो आई, तू लवकर तयारी कर आणि त्या नक्की आपल्या घरी येतीलच आणि त्या निमित्ताने ईश्वरीचं सुद्धा घरी येणं होईल आणि जर गुरुजी आले तर त्यांच्या लग्नाची पत्रिकासुद्धा आपल्याला काढून आता ईश्वरीच्या आईशी सुद्धा आपल्याला बोलता येईल. तेव्हा आता आजी म्हणते की बरं ठीक आहे, ही तर चांगलीच आयडिया आहे. त्यामुळे आता मात्र काही झाले तरी आता उशीर व्हायला नको. एकतर ईश्वरीने जॉब सोडला होता, तिची आई आल्यामुळे आता तिच्यामध्ये इतका बदल झाला. अर्णवसुद्धा सारखा सारखा तिकडे जातोय. खरंच अर्णवलासुद्धा ईश्वरीच्या आईत आपली आई दिसली, खरंच खूप छान वाटतं. माझ्या अर्णवला प्रेम करणारी अशी एक आई मिळाली. आता बघ ना, अंजली घरी आल्यानंतर खूप असा आनंद होईल. तेव्हा आता सर्वांना आनंद झालेला असतो. सर्वजण आता एकत्र नाश्ता करत असतात, परंतु वल्लरी यांचं सर्व बोलणं ऐकते. वल्लरीचा आणखीनच जळफळाट होतो आणि आता मात्र वल्लरीने जी काही पत्रिकाचा फोटो गुरुजींना पाठवलेला आहे आणि आता गुरुजींना पाठवून तिने ती पत्रिका बदलण्यासाठी सांगितलेली असते. कारण ती आता गुरुजींना म्हणलेली असते की हे बघा गुरुजी, अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं लग्न व्हायला नको, मी तुम्हाला जे सांगते अगदी तेच करा, कारण ह्या पत्रिकेत योग नाही असं तुम्ही सांगता. तेव्हा आता गुरुजी मात्र आता वल्लरीचं कारस्थान सर्वांसमोर आणणार असतात. त्यानंतर मात्र आता इकडे नम्रता ईश्वरी अगदी खुश असतात. तर आता आजी त्यांना फोन करते. आजी म्हणते की हे बघ अगं ईश्वरी, तू आईला घेऊन इकडे ये ना, मला सुद्धा तुझ्या आईला भेटायचं आहे, खूप अशी इच्छा आहे. ईश्वरी म्हणते की बरं आजी, मी लवकरच आईला घेऊन तुमच्या घरी येईल. तेव्हा आता आई आजीला खूप आनंद होतो, ईश्वरीच्या आईला भेटून मला बरं वाटेल. परंतु आता आत्याला मात्र हे सर्व बघून आणखीन तिचा जळफळाट होत असतो. आत्याला असं वाटतं मी ह्या ईश्वरीला अर्णव सरांपासून लांब करण्याचा प्रयत्न करते आणि ही ईश्वरी आणखीनच त्या अर्णवच्या जवळ येते. एकतर आता ईश्वरी तर अगदी तिकडे जवळची होती आणि ही नमोसुद्धा तिकडे जाऊन अगदी त्याच माणसामध्ये रमून गेली आणि आता सुप्रिया वहिनीसुद्धा तिकडे जर गेली तर तिकडेच रमून जाईल. तेव्हा आता आज सुप्रिया म्हणत असते की अगं ईशू आपण जाऊयात, काही काळजी करू नको, नक्की तुझ्या बॉसच्या घरी जाऊयात, कारण त्यांच्या घरच्यांना भेटून मलासुद्धा खूप छान वाटेल, कारण इतके छान संस्कार करणारे त्यांच्या घरचे मलासुद्धा त्यांना भेटायला हवं. तर आता आजी ते बोलणं ऐकून खुश होते. आजी म्हणते की ईशू अगं खरंच तुझी आई खूप चांगली दिसते, अगदी संस्कारी, अगदी माझ्या सात्विकासारखी. तर आता ईश्वरी म्हणते की हो आजी, आई खरंच खूप चांगली आहे आणि हे बघा ना आई, अहो आईने मला अगदी तिच्या पोटच्या मुलीसारखं सांभाळले. तेव्हा आता आजीला धक्का बसतो. आजी म्हणते की ईश्वरी अगं काय सांगते, म्हणजे पोटच्या मुलीसारखं म्हणजे तू तिची मुलगी नाही का त्यांची? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की मी त्यांचीच मुलगी आहे, लहानपणापासून त्यांनी माझा सांभाळ केला, कारण आजी हे बघा माझे आई वडील लहानपणी एका खूप मोठ्या अपघातात गेले आणि माझा त्यानंतर माझ्या मावशीनेच माझा सांभाळ केला आणि मावशीच म्हणजे माझी आई आहे, तिने कधीही मला दुरावा दिला नाही, अगदी एका मुलीप्रमाणे तिने माझा सांभाळ केला. तेव्हा हे ऐकल्यानंतर आजीला आनंद होतो. आजी म्हणते की ईश्वरीला सुद्धा आई वडील नाहीत आणि आता हेच तिचे आई वडील आहेत, म्हणून आता आकाश तेथे असतो. आकाश आता तेथे असल्यानंतर मात्र आकाश म्हणतो की नम्रता कुठे आहे, नम्रताकडे फोन द्या ना. तेव्हा मात्र आजी आता हसायला सुरुवात करते. आजीला असं वाटतं की आकाशच्या मनात आता नम्रता बसलेली आहे, मग आता ह्या दोन्ही जरी मुली आपल्या घरात सून म्हणून आल्या तर खरंच आपलं भाग्यच उजळेल. आणि खरंच ह्या दोन्ही मुलींना संस्कार आहे आणि योग्य ती काय कसं माणसांची जाणीवसुद्धा आहे, त्यामुळे अशाच मुली माझ्या घरी संसारिक मला असायला सून म्हणून शोभतील. तेव्हा आजी तर आता दोघीवर खुश झालेली असते आणि लवकरात लवकर मला आता ईश्वरीच्या आईशी बोलावं लागेल असं आता ती ठरवते. त्यानंतर आता त्यांचा फोन झाल्यानंतर आता ईश्वरी म्हणते की आजी मी फोन ठेवते, नंतर येईन, कारण मला बाबांचा फोन येतोय. आणि तिकडून आता संजयचा फोन मात्र आता यांना आलेला असतो, परंतु संजय मात्र आता एका खूप मोठ्या संकटात अडकलेला असतो, कारण जो काही बिल्डर आहे तो ऐकायला तयार नसतो आणि जे त्यांचं मिठाईचं दुकान आहे तर ते मिठाईचं दुकान मात्र तो बिल्डर पाडण्याचे अगदी पूर्णपणे तयारीत असतो. आता संजय त्याच्याशी बोलून खूप अगदा प्र प्रयत्न करतो, परंतु कोणी ऐकायला तयार नसतं. तेव्हा आता संजयला खूप टेन्शन येते. संजय आता फोनवर हे सर्व काही ईश्वरीला सांगतो. ईश्वरीला हे ऐकून खूप धक्का बसतो. ईश्वरी म्हणते की असं नाही होऊ शकत बाबा, तुम्ही काही काळजी करू नको, मी आम्ही लवकरात लवकर तिकडे येतो. तेव्हा संजय म्हणतो की नको बेटा, तुम्ही इकडे येऊ नका, मीच तुम्हाला भेटायला तिकडे येतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की बाबा, ज्या दुकानावर आपण लहानचं मोठं झालो त्या दुकानामध्ये आपण लहानपणापासून जी काही स्वप्न रंगवली आणि ते दुकान आता आपल्या डोळ्यासमोर असं जाणार याचं मला वाईट वाटते, म्हणून नको काहीतरी असं करून आता ह्या दुकानची सर्व काही आता जबाबदारी आहे ती माझ्यावर आहे आणि त्या बिल्डरला आता आपण काही करून द्यायचं नाही. तेव्हा मात्र आता संजय म्हणतो की अगं पण ईश्वरी तुम्हाला इकडे येण्याची गरज नाही, कारण मीच तिकडे येणार आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की नाही बाबा, आम्ही लवकरात लवकर आपलं दुकान वाचवण्यासाठी तिकडे येतोय. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की काही झालं तरी आता आपल्याला तिकडे जावे लागेल. तेव्हा आता जयात्या म्हणते की अगं मी तुम्हाला सांगितलं आपण इथूनच काहीतरी आता त्यांना मदत करू शकतो, नाहीतर हे बघ ईशू तू त्यामध्ये पडू नकोस, जर आता तिकडे जाण्याची जर म्हणजे गरज नसेल तर आपण नाही जायचं आणि संजय दादालाच इकडे बोलावून घेऊ आणि तो सुद्धा येथे आपल्यासोबत राहील, म्हणजे तिकडल्या दुकानची आपल्याला काही गरज भासणार नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते की आत्या तू असं काय बोलतेस, कारण लहानपणापासून आपण त्या दुकानावर आपलं जीवन उदरनिर्वाह केला, त्यामुळे असं आपलं जे काही डोळ्यासमोर दुकान जाणार ते आता बाबांचं स्वप्न आहे, बाबांचं अगदी हक्काचं ते दुकान आहे, त्यामुळे दुकान असं जायला नको. म्हणून आता ईश्वरी तिकडे जाण्याचा निर्णय घेते. परंतु आता आकाशला लगेच नम्रता फोन करून सांगते, हे बघा आमच्या इंदोरला बाबांचं दुकान आहे आणि कोणी बिल्डर आता जे काही ते दुकान आहे ते दुकान पाडण्याचा विचार करतात, त्यामुळे बाबा तर खूप टेन्शनमध्ये आहे आणि त्यांची साथ देण्यासाठी आम्हाला तिकडे जावे लागेल. तेव्हा आता लगेच आकाश हे अर्णवला सांगतो. अर्णव म्हणतो की हे बघा आता ईश्वरी इंदोरला जायला नको, ईश्वरी जर आपल्याला सोडून इंदोरला गेली तर मात्र मी ऑफिसमध्ये कोणतंही काम मन लावून नाही करू शकत, कारण ईश्वरी जे काही करते ते योग्य करते, जर ती ऑफिसमध्ये आली तरच माझं मन लागेल. त्यानंतर आता इकडे अर्णव तर घरी येऊन गेलेला असतो. अर्णव म्हणतो की मी तर जेवायला घरी गेलेलो गेलो होतो, इडली आणि सांबराचा बेत करून मी तिकडून आलो, परंतु आता मला ईश्वरी आणि जे काही त्या काकू आहेत त्यांनी याबद्दल काही सांगितले नाही, परंतु खरंच त्या काकू खूप चांगल्या आहेत आजी, त्या काकू इतक्या चांगल्या आहेत की खरंच मला आईची आठवणच त्यांना बघितल्यानंतर येते, कारण त्यासुद्धा इंदोरच्याच आहेत आणि आपली आईसुद्धा इंदोरचीच होती, अगदी आईसारखीच आता ह्या काकू आहेत. तर आजी म्हणते की बरं मी आता ईश्वरीच्या घरी जाते, ईश्वरीच्या घरी जाऊन मी आता सर्व काही समजावते, म्हणजे सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा आता ईश्वरीला सुद्धा मी इंदोरला जाऊन देत नाही, त्यासाठी आपण त्यांना वाटेल तशी मदत करायला तयार आहोत. तेव्हा आता सुप्रिया आणि ईश्वरी ह्या तेथेच असतात आणि तेवढ्यात आजी येते. आजी आता तेथे आल्यानंतर ती अर्णवसोबत आलेली असते. आजी म्हणते की खरंच सात्विकाला अगदी शोभेल अशी म्हणजे सात्विकासारखीच आता ही ईश्वरीची आई आहे. आणि हे बघ अर्णव, अरे त्या ईश्वरीच्या आई नाही तर मावशी आहेत, कारण तिच्या आईवडील लहानपणीच गेले आणि त्यांचा एक खूप मोठा अपघात झाला होता. त्यानंतर आता ईश्वरीचा सांभाळ एका आईवडिलांप्रमाणे यांनीच केला तर आता सुप्रिया सर्व काही सांगते, हो कारण ईश्वरी आमची एक खरंच आमचीच लाडाचीच मुलगी आहे, तिला आम्ही आमचीच मुलगी मानतो. तेव्हा आता आजी विषय काढते. आजी म्हणते की तुम्हाला इंदोरला जाण्याची गरजच आहे का? तर सुप्रिया म्हणते की हो, कारण आता ईश्वरीचे बाबा हे त्यांचं दुकान अगदी संकट त्यावर आलेलं आहे आणि ते दुकान वाचवण्यासाठी आम्हाला तर जावेच लागेल, कारण आता ईश्वरीचे बाबा तिकडे एकटेच आहेत, त्यांना साथ द्यायला आम्हाला द्यावे लागेल, नाहीतर ते बिल्डर लोक आमच्या दुकानाचा पूर्णपणे काही खेळ खल्लास करून ठेवतील. तेव्हा आता अर्णव म्हणतो की तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, दुकानालासुद्धा काही होणार नाही आणि तुमच्या बाबांनासुद्धा सगळे अगदी सुखरूप तुमचं दुकान वाचेल आणि बाबासुद्धा सुखरूप इकडे येतील. मी जे काही प्रयत्न करता येईल ते सर्व प्रयत्न करतो, कारण इंदोरलासुद्धा माझी ओळख आहे. तर आता सुप्रिया म्हणत असते की तुम्ही इंदोरला, तर आता लगेच आजी म्हणते की हो, माझी सात्विका इंदोरलाच राहत होती आणि हे सात्विकाचे मुलं आहेत. आता अंजली आणि अर्णव हे दोन्ही मुलं सात्विका गेल्यानंतर त्यांचा सांभाळ मीच केला. एका आईचं आणि जे काही प्रेम त्यांना पाहिजे होतं ते सर्व प्रेम मीच दिले. माझा अर्णव खरंच लहानपणापासून खूप असे संकटातून गेला, त्यामुळे त्याचा स्वभाव असा थोडासा चिडका बनला, परंतु मनातून माझा अर्णव खूप चांगला आहे. तेव्हा आता ईश्वरीच्या आईला तर खरंच म्हणजे सुप्रियाला अर्णव तर अगदी पटलेला असतो आणि तीसुद्धा आता ईश्वरीचं आणि अर्णवचं लग्न झालं तर खरंच खूप चांगलं होईल आणि खरंच माझ्या ईश्वरीला एक चांगला जोडीदार मिळेल आणि खरंच तिची नव्याने सुरुवात होईल. तेव्हाच तिच्या आईवडिलांचं जे काही वचन आहे ते पूर्ण होईल. आणि नम्रताला सुद्धा आता व्यवस्थित जे काही आहे ते बघून आता नम्रताचं जे काही दोनदा लग्न मोडलं होतं आणि ती वेळ आता ईश्वरीवर यायला नको, कारण आता अर्णव सर चांगले आहेत. आणि तर आता जयात्याला राग येत असतो. जयात्या म्हणते की भलताच विचार करते ही वहिनी, मला आता काही झालं तरी आता वहिनीशी बोलायला हवं आणि आज मात्र एकटीला वेळ साधून वहिनीशी मी बोलतेच आणि राकेश आणि ईश्वरी या दोघांचा लग्नाचा विषय मात्र मी वहिनींना काढायला सांगते. आणि तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई हे बघ, काही झालं तर इंदोरला आपल्याला जायचं आहे, कारण बाबा तिकडे संकटात आहे, उद्या सकाळी आपण इंदोरला जायला निघूयात. तेव्हा आता इंदोरला जायला निघायचं म्हटल्यानंतर आता जयआत्याला धक्का बसतो. जयात्या म्हणते की हे बघ ईश्वरी, इंदोरला जाऊ नकोस, तू येथेच राहून सर्व जे काही तुझ्या मनाला येईल ते कर, परंतु इंदोरला जाऊन काही करू नको. तेव्हा आता मित्रांनो, अर्णव हा ईश्वरीवर जे काही संकट आलेलं आहे ते संकटातून ईश्वरीची सुटका कशी करतो आणि तिच्या बाबांना मदत करून ईश्वरीचं दुकान कसं वाचवतो हे बघणं आता खरंच खूप रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.